नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे वरळी येथे वरळीचा किल्ला पाहण्यासाठी. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता वरळी किल्ला. चला तर आपण आता वरळी किल्ल्याला भेट देऊया, वरळी किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया, वरळी किल्ला पाहूया. चला या माझ्यासोबत. मित्रांनो, हा दरवाजा पहा, आजही चांगल्या स्थितीत आहे. ही कमान आहे, इथून आतमध्ये आपण वरळी किल्ल्यात जाऊ शकतो. दगडाची कमान आहे, पाहू शकता तुम्ही या आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे वरळी किल्ल्यामध्ये. या माझ्यासोबत इथे एक व्यायामशाळा बनवलेली आहे आणि इथे बाजूला रायाचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. बजरंगबली की जय. मित्रांनो, किल्ल्यावर ही गोड्या पाण्याची विहीर आहे, ही पाहू शकता तुम्ही गोड्या पाण्याची विहीर. पिण्याजोगं पाणी इथं. तिन्ही बाजूला समुद्र आहे, खारं पाणी, पण इथं किल्ल्यावर गोड्या पाण्याची विहीर आहे. या आता आपण तटबंदीवर जाऊया. मित्रांनो, ही किल्ल्याची तटबंदी आहे, खूप सुंदर अशी तटबंदी आहे. ह्या इकडे समुद्र आहे. वरळी सीलिंग सीलिंग पाहू शकता तुम्ही. हा वरळी सी लिंक आहे, ज्याला राजीव गांधी सागरी सेतू असे म्हटले जाते. हा वरळी सी लिंक मुंबईतील वांद्रे व वरळी यांना जोड जोडतो. हा अंदाजे साडेपाच किलोमीटरचा सी लिंक आहे, पाहू शकता तुम्ही, दिसतो इथून अरबी समुद्रावर बांधलेला हा पूल भारतातील पहिला केबल स्टेड सागरी सेतू आहे, ज्यावर आठ पदरी वाहतूक आहे, आठ पदरी लेन आहे ह्या वरळी सी लिंकवर. या वरळी सी लिंकचं बांधकाम एकोणीसशे नव्याण्णव साली चालू झाले आणि तीस जून दोन हजार नऊ रोजी याचे बांधकाम संपले. ह्या वरळी सी लिंकमुळे बांद्रा ते वरळीला जाण्यासाठी जो एक ते दीड तासाचा वेळ लाग लागत होता तो वीस वीस ते तीस मिनटावर आला. असा वरळी सी लिंक आहे आणि माहीमची खाडी आहे. चला तर आता आपण किल्ला पाहूया. मित्रांनो, एक किल्ल्याच्या समुद्राच्या दिशेला हे जे तुम्हाला दिसतात ना, ह्या पूर्वी तोफा ठेवा ठेवल्या जायच्या व सैनिकांसाठी निगराणी केली केली जायची. तर पाहू शकता तुम्ही. या आपण आता किल्ल्याच्या तटबंदीवर चारी बाजूनी एक चक्कर मारूया. पूर्वी मुंबई सात सात बेटांमध्ये विखुरलेली होती, त्यामुळे मुंबईचं संरक्षण करणे, मुंबईवर राज्य करणे व, व सागरी सागरी मार्गे व्यापार करणे या उद्देशांसाठी एक किल्ल्यांची उभारणी ब्रिटिशांनी केली. ब्रिटिशांनी मुंबईमध्ये टोटल अकरा किल्ले बांधले, त्यातील हा एक किल्ला. हा ब्रिटिशांनी किल्ला सोळाशे पंच्याहत्तर साली बांधला.
आणि तेव्हापासून ब्रिटिश इथे या किल्ल्याच्या मार्फत सागरी मार्गावर संरक्षण करत होते, व्यापार करत होते. हे तुम्ही पाहू शकता, इकडे खाडी आहे. सकाळचा सूर्य उगवतोय, खूप छान असं दृश्य आहे. आणि समुद्र आहे, समुद्राच्या बाजूलाच खूप उंच उंच मुंबईतल्या इमारती आहे. हे एक पर्यटनाचं खास स्थळ आहे. इथे लोक हेच पाहण्यासाठी येतात. पाहू शकता तुम्ही, बाजूला उंच उंच गगनचुंबी इमारती आहे. ते यापुढे हा किल्ला त्रिकोणी आकारात बांधलेला किल्ला आहे मित्रांनो. आणि इथे तुम्हाला दिसते हे थोडक्यात म्हणायचं तर घंटाघर. इथे पूर्वी घंटा बांधली जायची, या इथे घंटा बांधली जायची. जेव्हा कधी सैन्यांना काही सूचना द्यायची असेल श किंवा शत्रूने हल्ला केला असेल तर ती घंटा वाजून सैन्यांना सावध केलं जायचं. आणि ह्या तटबंदीच्या बाजूला तुम्ही अशा कोनाडे पाहू शकता. ह्या कोनाड्यांमध्ये सैनिक बसायचे, तोफा ठेवल्या जायच्या. ह्या असा वर ही भक्कम अशी तटबंदी आहे, आजही चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. आता आपण पुन्हा तिकडे जाऊया. हे पहा मित्रांनो, सुंदर असा किल्ला आहे. हा किल्ला तसा छोटा आहे पण खूप सुंदर आहे. आणि किल्ल्याला लगतच वरळी सी लिंक आहे, पाहू शकता तुम्ही. खूप मोठी अशी तटबंदी आहे. हे पहा मित्रांनो, किल्ला इथून तुम्हाला संपूर्ण दिसेल. हा असा किल्ला आहे, त्रिकोणी आकारात आकारातला किल्ला आहे. किल्ल्याच्या आपण आता पहिल्या पहिल्या मजल्यावर, खाली हे मारुतीचं मंदिर आहे. अशा पद्धतीने हा किल्ला आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हा किल्ला ब्रिटिशांनी अठराशे पंच्याहत्तर नंतर ह्याचं रूपांतर तुरुंगामध्ये केलं होतं, कारण स्वातंत्र्य सैनिक खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते. स्वातंत्र्य सैनिकांना जेलमध्ये ठेवण्यासाठी जागा अपुऱ्या पडत होत्या. तर हा किल्ला काही काळ तुरुंग म्हणून राहिला आहे. ते स्वातंत्र्य सैनिकांना तुरुंगात ठेवलं जायचं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर हा किल्ला आपल्या भारत सरकारच्या ताब्यात आला. तोपर्यंत हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता. पाहू शकता तुम्ही.
समुद्राच्या दिशेला इथे एक चर्च आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या कोळी बांधवांच्या छोट्या छोट्या बोटीत मासेमारीसाठी वापरतात ही. इथे एक गणपतीचं मंदिर आहे, ही दीपमाळ आहे. यापुढे आपण समुद्राकडे जाऊया. हे पहा मित्रांनो, जाल्यामध्ये मच्छी पकडली, ती सोडवायचं काम चालू आहे आता जाल्यामधून. हे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण आता समुद्राच्या एकदम कडेला आलो आहोत. वरळी सी लिंक तुम्ही इथून पाहू शकता. समुद्राच्या कडेला आहोत आपण. मित्रांनो, हा समुद्र पाहू शकता तुम्ही. ह्या समुद्रामध्ये असणाऱ्या बोटी पाहू शकता, जे आपले कोळी बांधव मच्छीमारीसाठी वापरतात. लहान मोठ्या बोटी आहेत, तुम्ही पाहू शकता. समुद्राच्या एकदम कडेला आलो आपण. आणि ही टेकडी दिसते, या टेकडीवर तो वरळीचा किल्ला, आपला वरळीचा किल्ला आहे ह्या टेकडीवर, हे पाहू शकता. मित्रांनो, हे पहा, हे तुम्हाला दिसतं का? जहाज किंवा बोट बांधण्यासाठी हे वापरलं जातं. याला बोट बांधली जाते. खूप जड आहे, लोखंडाचं आहे पूर्ण. हे पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर असा परिसर आहे हा. इथे कोळी बांधवांचं साहित्य पडलेलं आहे, मासेमारी करण्यासाठी जाळी वगैरे वापरतात ते साहित्य. बोटी आता ते मासेमारी करून आलेत, बोटी येतात, ते साईडला लावतात ते बोटी. तुम्ही या दगडी पाहू शकता, ज्या समुद्राच्या लाटा आपटून आपटून दगडांना चिरा पडल्यात. मित्रांनो, आज आपण मुंबई वरळी येथे वरळीचा किल्ला पाहायला आलो होतो. वरळीचा किल्ला पाहिला, जो किल्ला इंग्रजांनी सोळाशे पंच्याहत्तर साली बांधला आहे. खूप सुंदर असा किल्ला आहे, आजही चांगल्या अवस्थेमध्ये. तर हा किल्ला किल्ला पाहिला, किल्ल्याचा इतिहास जाणून घेतला, किल्ल्याच्या बाजूला असलेला सी लिंक पाहिला. किल्ल्याच्या तिन्ही बाजूने समुद्र आहे, अरबी समुद्र आहे. आणि आपण सर्व किल्ल्याची माहिती जाणून घेतली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. माझं चॅनल आमचा महाराष्ट्र. तर धन्यवाद मित्रांनो.